मित्रांनो नमस्कार. आज आहे बारा जून आणि सकाळचे नऊ वाजत आहेत. मित्रांनो, आज राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल होण्याची दाट शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश भागांमध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट ते रेड अलर्ट देखील राहणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती जाणूनच घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये बदल होऊन जोरदार ते मुसळधार पावसाचा अंदाज आज सकाळपासून राहू शकतो. तर याची माहिती बघण्यासाठी लगे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारची दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही येथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, सकाळपासून ते दुपारपर्यंत विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश भागामध्ये कुठल्याही प्रकारचे पावसाचे वातावरण म्हणजेच जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत नाहीये. पण दुपारनंतर म्हणजेच बारा नंतर बारा ते एकच्या नंतर नाग आपला विदर्भातील बहुतांश भागांच्या वातावरणात बदल होऊन आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचे वातावरण बघायला मिळेल. तर संध्याकाळनंतर या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट देखील असणार आहे. तशी अपडेट आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये देऊच, परंतु आता दुपारपर्यंत कोणकोणत्या भागात पावसाचा अंदाज राहू शकतो याची अपडेट सर्वात आधी आपण बघूया. तर सर्वात आधी पश्चिम महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर आहे म्हणजेच जळगाव आहे, नंदुरबार, मालेगाव, नाशिक, त्यानंतर इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू, सिल्वासा हा जेवढा पण उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वदूर असे पावसाचे वातावरण सारखे राहणार नाही, परंतु विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागात जर बघायचं झालं तर कन्नड आहे, सिल्लोड, जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव, धुळे, पाचोरा, जळगाव या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. तर दक्षिणेकडे अहमदनगर, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा आणि जामखेड या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाचे वातावरण राहील. त्यानंतर दक्षिणेकडे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. नंद यामध्ये पंढरपूर आहे, सोलापूर, इंदी, वैजापूर, जत सोबतच तुळजापूर, धाराशिव, पेठ, लातूर, बसव कल्याण या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल. खास करून जत, इंदी, वैजापूर, पंढरपूर आणि सोलापूर सोबतच तुळजापूरचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोकण किनारपट्टीत जर बघायचं झालं तर यामध्ये कल्याण व डोंबिवली आहे, मुंबई, खोपोली, खेड, पुणे, गोरेगाव, चिपळूण, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, राजा राजापूर हा जेवढा पण कोकण किनारपट्टीचा परिसर आहे या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सातारा, वडू वडूज, कराड, सांगली, कोडोली, रायबाग, निपणी, जामखांडी, बेलगाव, गोकाक या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला दुपारपर्यंत बघायला मिळत आहे.
एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील जो मराठवाड्यापासून पश्चिमेकडचा परिसर आहे या सर्वदूर पावस या सर्वदूर प्रदेशामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण बघायला मिळत आहे. तर पश्चिमेकडच्या पश्चिमेकडचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिणेकडच्या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर मित्रांनो हा होता दिनांक बारा जून दुपार आपल्या सकाळ ते दुपारपर्यंतचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.